अर्धापूर तालुक्यातील येळेगाव येथे दिनांक चार मार्च ते अकरा मार्चपर्यंत बावीसव्या अखंड हरिनाम सप्ताह व श्रीमद भागवत कथा ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. या सोहळ्यानिमित्त दररोज सकाळी चार ते सहा काकाळा भजन व आरती, सहा ते दहा ज्ञानेश्वरी पारायण, दहा ते बारा भोजन, दुपारी बारा ते चार श्रीमद भागवत कथा, पाच ते सात हरिपाठ, आठ ते दहा हरिकीर्तन, नंतर हरिजागर असे विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित केले आहेत. भागवत कथा प्रवक्ते म्हणून हरिभक्त पारायण सौ कान्होपात्राताई कुंडलवाडीकर यांच्या सुमधुर वाणीतून भाविकांना ही कथा श्रवणास मिळत आहे. दिनांक अकरा मार्च रोजी या सप्ताहाची सांगता असून भाविभक्तांनी काल्याचे कीर्तन व महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी जास्तीत जास्त उपस्थित राहावे असे आवाहन समस्त गावकरी मंडळी येळेगाव यांच्या वतीने करण्यात आले आहे.
पांडुरंग परमात्म्याच्या असीम कृपेनं येळेगाव नगरीमध्ये सुंदर अशा श्रीमद भागवताची कथा गेल्या चार तारखेपासून सुरुवात झालेली आहे. या कथेचे प्रवक्ते मी स्वतः हरिभक्त परायण सौभाग्यवती भागवताचार्य कान्होपात्राताई कुंडलवाडीकर माझ्या वाणीतून या ठिकाणी श्रीमद भागवताची कथा सांगत आहे. आणि या कथेला गावकरी मंडळी आपल्या येळेगाव नगरीतली सर्व सदभक्त सुंदर अशा रीतीनं उपस्थिती लावत आहेत. जास्तीत जास्त संख्येनं या कथेला सर्वजण लहान थोर स्त्रिया पुरुष अतिशय जास्तीत जास्त संख्येनं या कथेचं सर्वजण श्रवण करण्याकरता येत आहेत. आणि हा नामयज्ञ सोहळा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. आज कथेतला चौथा दिवस होता. मग या सप्त्याची सांगता येत्या अकरा तारखेला होणार आहे. आणि अकरा तारखेला सकाळी दहा ते बारा या वेळेमध्ये काल्याचं कीर्तन, काल्याच्या कीर्तनाने या सप्त्याची सांगता होणार आहे. आणि ते काल्याचं कीर्तन सुद्धा माझ्याच हस्ते म्हणजे माझ्याच वाणीतून होणार आहे. आणि सुंदर अशा या भागवत कथेला सुरुवात झालेली आहे.
नागोजी कपाटे. बावीस वर्षापासून आम्ही हे सप्ताह करतो. भारतीय संस्कृती जपण्यासाठी म्हणून इथून लहान लेकराला सुद्धा धार्मिक वळण लागावं म्हणून आमचा हा सप्ताह बावीस वर्षापासून चालू आहे. आम्ही गावाचे बरेचसे लोक सकाळच्या पंक्ती घेऊन जेवू बरेचसे लोकाला दानधर्म करतात आणि संध्याकाळी सुद्धा दोन टाईम पंक्ती घेऊन संध्याकाळच्याला लहान तहान भुकेलेला जेवू घालतात, एवढीच आमची अपेक्षा आहे.
संतोष बालाजी कपाटे, येळेगाव.
बावीसावा अखंड हरिनाम सप्ताह रोज दैनंदिन कार्यक्रम आमचे अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त सकाळी चार ते सहा काकडा भजन आणि सहा ते दहा ज्ञानेश्वरी पारायण, बारा ते एक श्रीमद भागवत कथा, कथा प्रवक्ते
एक ते चार.
बारा ते चार आपले कुंडलवाडीकर कानोपात्राताई यांचं भागवत आहे. आणि संध्याकाळी पाच ते सात हरि हरिपाठ, हरिपाठाच्या नंतर आठ ते अकरा, अकरा आठ ते दहा हरिकीर्तन. आज दीनानाथ महाराज इंजनगावकर यांचे नऊ आठ ते दहा कीर्तनाचा कार्यक्रम आहे. आणि शेवटी अकरा तारखेला हरिभक्त पारायण कानोपात्राताई कुंडलवाडीकर यांचा काल्याचं कीर्तन आहे. त्या दिवशी संपूर्ण परिसरातील भाविक भक्तांनी आमच्या काल्याच्या कीर्तनाचा महाप्रसादाचा अवश्य लाभ घ्यावा एवढीच एक विनंती.